नमस्कार. तर घरामध्ये दुधी भोपळा कधी आणला ना तर चार लोकांपैकी ना तीन लोक तर दुधी भोपळा न खाणारेच असतात. आता मी जेव्हा दुधी भोपळा आणला ना तेव्हा मी तीन प्रकार बनवले एका दुधी भोपळ्याचेच, तरीसुद्धा तो संपलेला नाही आणि मला तो संपवायचाच आहे. त्यामुळे मी असा पदार्थ बनवला आहे की जे सगळेच खातील आणि कोणाला कळणार पण नाही की यामध्ये दुधी भोपळा घातलेला आहे ते. तर चला, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घेतलेला आहे एक चमचा जिरा, एक चमचा ओवा आणि पंधरा ते वीस पाकळ्या लसणाच्या, सोबत मिरच्या घेतलेल्या आहेत खूप साऱ्या, कारण की लाल तिखटाचा उपयोग करणार नाही आहे. आणि कोथिंबीर घेतलेली आहे. मिरच्या खूप तिखट असतील तर कमी घ्या, मी इथे माझ्या आवडीनुसार मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि हे मिक्सरमध्ये छान असं दळून घ्यायचं आहे पाणी न घालता. एक कप घेतलेला आहे गव्हाचं पीठ, एक कप घेतलेला आहे बेसन आणि त्यानंतर मी घालणार आहे इथे दोन कप घालणार आहे ज्वारीचं पीठ. जर तुमच्याकडे ज्वारी नसेल तर तुम्ही बाजरी घालू शकतात आणि ज्वारी बाजरी दोनही असेल तर तुम्ही एक कप ज्वारी एक कप बाजरी असे सुद्धा घेऊ शकतात. त्यामध्ये घातलेली आहे मी थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि एक चमचा तीळ. आता हे सगळे काही पीठ आहेत आणि जे काही मीठ वगैरे आहे ते सगळीकडे एकसारखं पसरावं म्हणून मी हातानेच हे सगळं पीठ एकत्र करून घेतलेलं आहे. तर आता पीठ एकत्र झालेलं आहे. आता मी काय केलेलं आहे, जो दुधी भोपळा आहे मला तो संपवायचाच होता, तो मी छान असा किसून घेतलेला आहे बारीक किसण्याने आणि तो मी यामध्ये घालणार आहे, म्हणजे कोणाला कळायला नको की यामध्ये दुधी भोपळा आहे. याने म्हणजे दोन फायदे होणार आहे, एक तर दुधी भोपळा संपेल आणि छान चवीला लागणारे हे धपाटे खायला मिळतील. तर यामध्ये जे काही हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचं वाटण वाटून घेतलेलं होतं ते मी यामध्ये संपूर्ण घातलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी थोडंसं घालून घेणार आहे आणि उरलेला जो काही मसाला आहे मिक्सरच्या भांड्यातला तो सुद्धा आपल्याला मिळेल. आणि हे संपूर्ण छान असं थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. पण त्याआधी इथे एक चमचा इतकं तेल घातलेलं आहे व्यवस्थित बाइंडिंग येण्यासाठी. आता हळूहळू ना हे छान असं एक एकजीव करून घ्यायचं आहे. दुधी भोपळ्यामध्ये बरंचसं पाणी असतं त्यामुळे आपल्याला पाणी कमीच लागणार आहे, तरीसुद्धा छान जेवढं पाणी लागेल तेवढं आपण वापरूया. आणि इथे एक कांदा बारीक चिरलेला आहे तो मी घात ॲड केलेला आहे. कांद्याने छान चव लागते, उभा चिरला तरीसुद्धा चालेल, मी इथे बारीक चिरलेला आहे. आणि छान या संपूर्ण पिठाचं छान असा कणकेचा गोळा करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला धपाटे थापायला सोपं जाईल. तर थोडं थोडंसं पाण्याचा वापर करून मी संपूर्ण पीठ जे आहे ते छान असं याचा गोळा बनवून घेतलेला आहे. तर छान हे दिसतंय. थोडीशी मी वरतून हिरवी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे जेणेकरून ते छान दिसावेत म्हणून.
आता हे व्यवस्थित मळून झालं ना तर आपल्याला हे पंधरा ते वीस मिनटं छान असं तयार होऊ द्यायचं आहे. तर त्यासाठी ते आपल्याला झाकून ठेवायचं आहे, पण झाकण्यासाठी ओला कपडा करायचा आहे आणि तो झाकून ठेवायचा आहे. तर आता आपण पंधरा वीस मिनिटांनी हे धपाटे थापायला घेऊया. तर धपाटे थापायची सगळ्यात बेस्ट आणि सगळ्यात जुनी पद्धत म्हणजे पोळपाट घेतलेला आहे आपल्या नेहमीचाच. इथे मी घेतलेले आहे पाणी, जे आपलं साधं पाणी आहे, रूम टेम्परेचरचं, कोमट वगैरे नाही आहे. आणि हा जो कपडा आहे तो माझा धपाटे थापण्याचा स्पेशली कपडा आहे, तर तो मी घेतलेला आहे. ओला करायचा आहे तो पोलपाटावर आधी पसरून ठेवायचा आणि मग तो ओला करायचा आणि ना असा एक गोळा घ्यायचा आणि तो ह्या पाण्याच्या साहाय्याने ह्या रुमालावर असा थापायचा. पाण्याचा हात लावायचा आहे वरतून, त्यामुळे हाताला चिकटणार नाही आणि छान असा आकार देता येईल. तर हा धपाटा थापताना पातळ थापायचा आहे, खूप जाड थापायचा नाही आहे. जितकं पातळ शक्य होईल तितक्या पातळ थापायचं आहे. तुमच्याकडे जर कांदा भरपूर असेल, कोथिंबीर भरपूर असेल, पालक, पत्ताकोबी काहीही असेल तर तुम्ही यापासून धपाटे बनवू शकतात. तर मी बनवलेले आहे दुधी भोपळ्याचे धपाटे. तर धपाटा तर थापून झालेला आहे, आता तो तव्यावर घालायचा आहे. पण तवा गरम असताना डायरेक्ट रुमाला सकटच हा धपाटा यावर उलटा करायचा आहे आणि अजिबात घाबरायची गरज नाही आहे, कारण की रुमाल जळत नाही, तो ओला असतो आणि चिटकतसुद्धा नाही, कारण की तो ओलाच असतो, त्यामुळे तव्याला चिटकतसुद्धा नाही. आजूबाजूने आणि जे होल पाडलेले आहे ना त्यातून थोडं थोडंसं तेल सोडायचं आहे आणि झाकण ठेवून छान एका बाजूने खमंग भाजून घ्यायचं आहे. आणि एका बाजूने भाजून झाला की दुसऱ्या बाजूने पलटून तसंच एक छान असा खमंग भाजून घ्यायचा आहे. तर दोन्ही बाजूने थोडं थोडंसं तेल लावून हे धपाटे छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत आणि गरमागरम हे धपाटे खूप टेस्टी लागतात आणि गरमच हे खाल्ले जातात, कारण की थंड झाल्यानंतर ते एवढे टेस्टी लागत नाही जेवढे गरम असताना लागतात. तर अतिशय सोपे आणि पौष्टिक असा हा अगदी आपला महाराष्ट्रातला पारंपरिक असा हा पदार्थ आहे धपाटे. दोन्ही बाजूने छान असे उलटपुलट करून मस्तपैकी खमंग मी भाजून घेतलेला आहे हा धपाटा. तर उरलेले सगळेच धपाटे मी अशाच पद्धतीने बनवून घेणार आहे आणि खूप खमंग चविष्ट लागतात, गरमागरम खायला तर मज्जाच येते. तर असे मस्तपैकी पौष्टिक सगळ्या पदार्थांपासून बनवलेला हा धपाटा खूप छान लागतो चवीला, तुम्ही नक्की बनवून पहा. तर आजच्या धपाट्यांसोबत माझ्याकडे खाण्यासाठी आहे लसूण, सुकं खोबरं आणि सुक्या मिरचीची ही चटणी, त्यासोबत घरी मस्त आईने बनवलेलं लोणचं आणि माझ्या आवडीचं माझ्या रोजच्या जेवणामध्ये असलेलं दही आणि हे गरमागरम दुधी भोपळ्याचे खमंग खरपूस असे भाजलेले धपाटे. तर मस्त वास येतोय आणि भूकसुद्धा खूप लागली आहे वासामुळे. तर चला हे पटापट मी संपवते, खाते आणि एन्जॉय करते. तर तुम्हीसुद्धा बनवा आणि मस्तपैकी एन्जॉय करा.
तर बस आजपुरतं इतकंच. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा नक्की क्लिक करा. तर पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार. आजचा हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आवडले असेल तर नक्की शेअर करा. तर पुन्हा भेटू. Bye bye, thank you.